त्याचबरोबर अनिलरावजी यादव, चंगेज खान पठाण.
बघतो की मी आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या गडबड.
तुम्ही ह्याच्यावर माझी
असं करून आम्ही सेवा.
कसं का जबाबदारी
त्यांना इच्छा नव्हती या निवडणुका घ्यायची, कारण की शिवला घरला बोलवले की काम होते. आता निवडून आल्यावर नगराध्यक्ष, नगरसेवक हे काम करणार आहेत, कारभार ते करणार आहेत. आता कमिशनरला आणि जिल्हा परिषद शिवला घरी बोलवलं, सह्या कर म्हणलं की सह्या होतात, अशा अवस्था आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना ही निवडणूक नकोच होती. परंतु मी म्हटलं तसं आपलं नशीब आहे आणि म्हणून या निवडणुकीला आम्ही जिल्ह्यामध्ये सामोरा जातोय. जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाडमध्ये आम्ही आघाडी म्हणून ही निवडणूक लढवतोय. सीट वाटपाच्या चर्चा आमच्या चालू आहेत, काही ठिकाणी अंतिम झालेत, काही ठिकाणी किरकोळ माझा तुझा असा या ठिकाणी चालू आहे, तेही आमचं दोन तीन दिवसात मिटून जाईल. आणि जिथं पक्षीय चिन्हावर आम्हाला निवडणुका लढवता येतील तिथं पक्षीय चिन्हावर लढू, जिथं आघाडी करून आम्हाला निवडणुका लढवता येतील तिथं आघाडी म्हणून आम्ही या निवडणुका लढवू. परंतु खासदार साहेबांच्या बरोबर, शेट्टी साहेबांच्यावर माझ्या दोन तीन बैठका यापूर्वी झाल्या आणि आम्ही एकूणच या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सगळ्या निवडणुकीमध्ये एकत्र राहण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे आणि म्हणून नगरपालिकेची सुरुवात आता झालेली आहे आणि त्यातून आता उमेदवार देणं, नगराध्यक्षाचे उमेदवार निश्चित करणं, अनिल पृथ्वीराज यादव आहेत, अनिल यादव आहेत, शिरोळमध्ये आम्ही ताकदीनं सगळ्यांच्या सहकार्यानं निवडणूक तिथं लढवणार आहोत. कुरुंदवाडमध्येही आपण गेले दहा पंधरा वर्ष निवडणूक लढवतोच. जयसिंगपूरमध्ये शेट्टी साहेब म्हणले तसं मागच्या वेळी क्रांती या जयसिंगपूरकरांनी केलेली आहे, आत्ता सुद्धा म्हणजे बिन आवाजाचा बॉम्ब फुटणार आहे, काय अडचण नाही. ते निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये खतखत ही निश्चितपणे आहे. आणि म्हणून एकूणच जे कारभार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, आता मी परवा म्हटलं तसं या मंत्र्यांचे ॲफिडेविट ज्यावेळी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला ज्यावेळी हे ॲफिडेविट सबमिट करतील निवडणुकीला उभारायला, त्यावेळी प्रत्येकाची प्रॉपर्टी हजार पटीनं वाढलेली दिसेल. कारण की आता भूखंड दररोज एक भूखंड यायला लागला बघा. तिथं जैन बोर्डिंगचं मुरली मोहोळांचा विषय आला, परवा अजितदादांचा विषय समोर आला, तोपर्यंत प्रताप सरनाईकांनी कुठं तर मुंबईत दोनशे कोटीची जागा घेतली म्हणून. म्हणजे आता जागा शिल्लक राहते का नाही काळजी आहे. आता असं आम्हाला आव्हान करायला लागतंय की आपापल्या जमिनी, शेत जमिनी दर आठवड्याला सात बारा काढून ठेवा, नाही तर कवा कुठल्या मंत्र्याचा पोरगा येऊन सरकारी जमीन घेत असतील तर तुमची आमची घ्यायला काय अवघड आहे. त्यामुळे प्रत्येकानं आता आठवड्याला महाराष्ट्रात सात बारा काळ आता ऑनलाईन आहे, त्यामुळे ऑनलाईन निदान बघून तरी ठेवा, बाबा हाय माझ्या नावावर नवं, नाही तर आणि कुठल्या तर मंत्र्याच्या पोरानं नावावर करायला नको. शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावर च्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.
गेल्या दीड दोन वर्षापासून शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणून सातत्याने आम्ही संघर्ष करतोय. या संघर्षामध्ये काँग्रेसचेही अनेक नेते सहभागी झाले आहेत. विशेषतः काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बंटी पाटील याच्यामध्ये सहभागी असतात. आणि हे आंदोलन करत असताना सरकार विरोधी आपण शक्तीपीठ महामार्गासाठी लढतोय, तर आता सर जेव्हा निवडणुका लागतील त्या निवडणुकीत सुद्धा स्वाभिमानी आणि काँग्रेसने एकत्रित लढावेत अशा प्रकारची चर्चा झाली आणि आम्ही त्या प्रस्तावाचा विचार करून विचारांती निर्णय घेतला की जिल्ह्यामध्ये आधी नगरपालिका नंतर जिल्हा परिषदा जाहीर झाल्या तर त्याच्यामध्ये काँग्रेस बरोबर गठबंधन करावं. अर्थात इतर दोन घटक पक्ष त्यांच्याशी फारशी चर्चा झालेली नाही, परंतु एकूणच मानसिकता अशी आहे की सगळ्यांनी एकत्रित येऊन महायुतीच्या विरोधात निवडणूक लढावं. सध्या जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या तीन नगरपालिकामध्ये आम्ही विरोधामध्ये लढतोय आणि सक्षम असं पॅनेल उभा केलेला आहे. जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड ह्या तिन्ही ठिकाणी आम्ही जिंकू हा आत्मविश्वास आम्हाला आहे.
जिल्हा परिषदेची निवडणूक देखील तोंडावर आहे, महापालिकेची निवडणूक देखील तोंडावर आहे. काय स्वाभिमानीची भूमिका असणार जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यात?
जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आमच्या काय फार अपेक्षा नाहीत, पण गेली वीस पंचवीस वर्ष जे कार्यकर्ते सातत्यानं संघर्ष करतायत त्यांना एखाद्या मतदारसंघामध्ये उभा करून त्यांना निवडून आणणं हा आमचा प्रयत्न आहे.
एखाद्या चळवळीमध्ये लोकप्रतिनिधीचा सहभाग असला की चळवळीची ताकद वाढते आणि म्हणून लोकप्रतिनिधींची संख्या वाढवल्याशिवाय चळवळीची ताकद वाढणार नाही या उद्देशानं आम्ही या निवडणुकीकडे बघतोय आणि त्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ते निवडून यावेत यासाठीच काँग्रेस बरोबर गठबंधन करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. असं काही नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एकमेकाच्या विरोधात आहोत. ते साखर कारखानदार आहेत आणि साखर कारखानदार म्हणून त्यांच्या विरोधी भूमिका नेहमीच आम-, आमची असते आणि पुढे राहणार आहे. कारण आम्ही जी काही राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये चळवळीमध्ये मूल्य जपतो ती मूल्य ते पायदळी तुडवतात, त्यामुळे त्यांना आमचा विरोध असतो. शिरोळमध्ये सुद्धा जी सत्ताधारी आघाडी होती त्याच्यामध्ये स्वाभिमानी पण होती, अनेक जण आम्ही होतो, परंतु महायुतीच्या बरोबर जाण्याचा निर्णय त्यांनी घेतल्यामुळं आम्ही आपलं विरोधी भूमिका घेतलेली आहे. बाबा पाटील त्यात आलेले आहेत, त्यामुळे शिरोळमध्ये सुद्धा आम्ही एक दिलानं महायुतीचा पराभव.
नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगाने शिरोळ तालुक्यामध्ये जोरदार मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. शिरोळचे आमदार म्हणून कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जाणार आहात? महायुती म्हणूनच ही निवडणूक लढवली जाणार आहे का? काय नेमकं?
शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये तीन नगरपालिका आहेत. एक जयसिंगपूर ब वर्ग नगरपालिका आणि शिरोळ आणि कुरुंदवाड या क वर्ग नगरपालिका. या तिन्ही ठिकाणी महायुतीच्या वतीनं राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणून आपण तिन्ही ठिकाणी ह्या ठिकाणी पॅनल उभा करतो आणि मला विश्वास आहे येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये तिन्हीच्या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्ष हा या तिन्ही नगरपालिकेवर बसतो.
खरं तर काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी या मतदारसंघात विशेष लक्ष घातल्याचं बघायला मिळते तिन्ही नगर परिषदांच्यासाठी. कशा प त्याला राजू शेट्टी देखील त्यांच्या सोबत आहेत. कसं बघता एकूणच या विरोधी गटाच्या आघाडीकडं आणि एक आव्हान वाटतंय का तुम्हाला?
ही जागृत लोकशाहीचं लक्षण आहे. विरोधी पक्ष असणं ही जागृत लोकशाहीचं लक्षण आहे. त्यामुळे विरोधी पार्टी असली पाहिजे, नसलं तर निवडणूक एकतर्फी होईल ना मग.
एकत्रित महाविकास आघाडीनं राजू शेट्टींना सोबत घेऊन ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी सतेज पाटलांनी दावा केला की बिन आवाजाचा बॉम्ब या जयसिंगपूरमध्ये आम्ही फोडणार आहोत.
वाट बघतोय त्या बॉम्बची अभिमान.
राजू शेट्टींनी देखील या सगळ्या पत्रकार परिषदेदरम्यान म्हटले की प्रचारादरम्यान आम्ही मोठे खुलासे करणार आहोत. प्रॉपर्टी प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात देखील काही आरोप केले गेले.
जयसिंगपुरातल्या झोपडपट्टी धारकांचे जवळपास पावणे दोनशेच्या वर प्रॉपर्टी कार्डसुद्धा वाटून त्यांची प्रॉपर्टी त्यांच्या नावावर झाली. शासन दरबारी नोंद होऊन प्रॉपर्टी कार्ड त्यांना मिळाले. कदाचित त्यांना राजू शेट्टींना ही व्याप त्यांचा हा देशभर असल्यामुळं कदाचित जयसिंगपुरात काय झाले ह्याची त्यांना माहिती नसेल. इथनं पुढच्या काळामध्ये निदान या निवडणूक प्रचारामध्ये तर सर्व जयसिंगपूरची माहिती घेऊन त्यांनी आरोप करावे.
कुरुंदवाड, शिरोळ, कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये काय स्थिती आहे महायुतीची?
एवढीच आमची विनंती आहे.
आपल्यासोबत कोण कोण असणार आहे, कोणते पक्ष असणार आहे?
सर्व महायुतीचे सर्व घटक पक्ष हे आमच्याबरोबर राहतील. केवळ महायुतीचे घटक पक्षच नव्हे तर स्थानिक स्तरावर काम करणाऱ्या सगळ्या सामाजिक संस्था या सगळ्यांना एकत्रित घेऊन, कारण शेवट हा शहराचा प्रश्न आहे, रोजच्या गावातला रोजच्या दैनंदिन जीवनाबद्दलचा हा जिव्हाळ्याचा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, हा सगळा ग्रामपंचायत असेल, हा जिव्हाळ्याचा विषय असतो. लोकांच्या दैनंदिन गरजा ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवणूक होत असते. त्यामुळं ह्या सगळ्या घटकांना एकत्रितपणाने घेऊन आम्ही निवडणूक लढवू.
विरोधकांचा आतापर्यंतचा सूर तरी प्रचाराचा यड्रावकर यांच्यावर टीका किंवा यड्रावकर यांच्यावर आरोप अशा अशा पद्धतीचा दिसतोय. प्रचाराच्या काळात हे वाढणार असं दिसतंय, कसं त्याला उत्तर देणार?
काम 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 करणाऱ्या माणसावरच आरोप करत असतात. रिकाम्या ह्याला कोण दगड मारत नाही. ज्या झाडाला फळच नसतात त्या झाडाला कोण दगड मारायचा प्रयत्न करत नाही. ज्या झाडाला भरदार जे झाड भरलेलं असतं फळानं त्या झाडाला लोक दगड मारत असतात. त्याचं निश्चितपणे उत्तर देऊ,
या आरोपांना या प्रचार दरम्यान विरोधकांकडून जे ज्या आरोप तुमच्यावर होत आहेत किंवा वैयक्तिक स्वरूपात जे काही आरोप केले जातात त्याला प्रचारादरम्यान उत्तर मिळते,
शंभर टक्के उत्तर देऊ. ज्या आपल्या आपल्या पातळीप्रमाणे आपण राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्ही काही पथ्य आजपर्यंत पाळण्याचा मी प्रयत्न केला. वैयक्तिक मी तरी ज्यावेळा मी ज्यावेळा कुठल्याही निवडणुका लढवतो मग त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारापासून गावातल्या ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीपर्यंत असेल, एक आम्ही पथ्य पाळतो की आम्ही विकासाच्या कामावर भविष्यात केलेलं पाठीमागं केलेलं काम, भविष्यात करणारं काम या सगळ्याच्या आधारावर आम्ही निवडणुकीमध्ये उतरत असतो. आम्ही सहसा कोणाच्या टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडत नाही, पण जर कोण तसा प्रयत्न केला तर निश्चितपणे त्याचं काय असेल ते उत्तर योग्य प्रमाणात त्यालाही दिलं जाईल.
शिरोळमध्ये काळे यांना सोबत घेतल्यानंतर आपले निकटवर्ती बाबा पाटील जे आहेत ते कुठेतरी नाराज असल्याची चर्चा आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेत पण त्यांची गैरहजेरी होती.
हां, त्यांची समजूत आम्ही घालून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये घेऊन येऊ.
आणि खरं पाहायला गेलं तर मागील गोकुळची जर निवडणूक बघितली तर गोकुळच्या निवडणुकीमध्ये आपण सतेज पाटील यांच्यासोबत होतात, मात्र विधानसभा निवडणुकीनंतर तुमच्या विरोधात प्रचाराला होते. आता देखील सतेज
गोकुळच्या निवड गोकुळच्या निवडणुकीतच होतो सतेज पाटलांच्यावर असं नव्हतं. ज्यावेळा सतेज पाटील युनिव्हर्सिटीच्या चेअरमन पदाला राहिलेली होती त्यावेळा सुद्धा ह्या इथे आपल्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यातली पाच यू आर मी त्यांना दिलेली होती, त्यावेळी सुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो.
पण आता विधानसभा निवडणुकीनंतर हा सतेज पाटील आणि यड्रावकरांचा संघर्ष कुठेतरी वाढताना दिसतोय, कारण गणपतराव पाटील हे मागे राहिले, पण सतेज पाटील आणि यड्रावकरांचा संघर्ष या विधानसभा निवडणुकीनंतर विरोधात दिसतोय.
वाढतोय असं दिसतंय. कारण?
राजकारणामध्ये असे संघर्ष होत राहते, त्याला आपण स्वीकारून आपण पुढे जायचं.